अनेक वर्षांपासून प्रतीक्षेत असलेल्या कर्जत नगर परिषदेकरिता 57 कोटी रुपयांची पाणीपुरवठा योजना मंजूर करण्यात आली आहे. यासाठी पाठपुरावा आमदार महेंद्र थोरवे आणि स्थानिक नगरसेवक संकेत भासे करत होते. याबाबत आमदार थोरवे यांनी मुख्यमंत्र्यांकडे अनेकदा पाठपुरावा करून अखेर निवडणूक लागण्यापूर्वी 57 कोटी रुपये मंजूर करून कर्जतकरांना खुश करण्याचा प्रयत्न आमदार आणि संकेत भासे यांनी केल्याचं दिसून येत आहे. कर्जत शहर झपाट्यानं वाढत आहे. तसंच कर्जत शहरामध्ये टोलेजंग इमारती उभ्या राहत आहेत. त्यामुळे पाण्याची गैरसोय होऊ नये यासाठी खबरदारी आमदार महेंद्र थोरवे आणि नगरसेवक संकेत भासे घेताना दिसून येत आहेत. अनेक दिवसांपासून कर्जत शहरात भेडसावत असलेली पाणी समस्या सुटणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून कर्जत शहराची वाढती लोकसंख्या लक्षात घेता पाणी समस्या सतत भेडसावतीये. आमदार महेंद्र थोरवे हे नवीन पाणी पुरवठा योजनेकरिता आग्रही होते आणि आज अखेर याला मुहूर्त लागलाय. कर्जत नगर परिषदेकरिता 57 कोटी रुपयांच्या नळ पाणी पुरवठा योजनेला मंजुरी देण्यात आली आहे. याबाबत पाणी पुरवठ्याबाबत शासन निर्णय सुद्धा जाहीर करण्यात आलाय. त्यामुळे कर्जत नगर परिषदेला 57 कोटी रुपये मंजूर करून कर्जतकरांचा पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे. त्यामुळे कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं आमदारांना मोठं यश मिळालंय. VikasNama, कर्जत.